दारुची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोघेजण ताब्यात, त्यांच्याकडून 9 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने बेकायदेशीररित्या दारूची वाहतूक करणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पुरुषोत्तम जयप्रकाश राणे वय वर्ष 40, संदेश संदीप राणे वय वर्ष 33, दोघे राहणार राणेवाडी बापर्डे तालुका देवगड या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने ताब्यात घेऊन 9,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी अवैध दारूची विक्री, वाहतूक आणि साठा करणाऱ्या इसमावर कारवाई करण्यासाठी वेगवेगळी पथके तयार करून अवैध दारूवर कारवाई करण्यासाठी माहिती घेत असताना पोलीस अंमलदार योगेश गोसावी व गजानन गुरव यांना माहिती मिळाली की सिंधुदुर्ग पासिंगची प्लाझा कार मधून महानगरपालिका येथील माळकर तिकटी येथून देशी विदेशी दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांचे पोलीस पथकाने माळकर तिकटी येथे जाऊन सापळा रचून सदरची गाडी ताब्यात घेऊन सदर गाडीत 93,300 रुपये किमतीचा देशी विदेशी दारूसह 8,000 रुपये किमतीची Toyota Glanza car number MH 07 AS 2267 असा एकूण 9,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुरुषोत्तम राणे व संदेश राणे या दोघांना ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी लक्ष्मीपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, संतोष बर्गे, गजानन गुरव, परशुराम गुजरे, वैभव पाटील, युवराज पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील यांच्यासह लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातील अबिद मुल्ला, संतोष कुंभार व प्रीतम मिठारी यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.